नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, काँग्रेस शशी थरूरचं ऐकणार की राहूल गांधींचं? मित्र, काँग्रेसचं अखिल भारतीय अधिवेशन अहमदाबाद म्हणजे जुनं कर्णावती येथं सध्या भरलेलं आहे. अखिल भारतीय प्रतिनिधी सभेचे 1700 प्रतिनिधी उपस्थित आहेत. काँग्रेसच्या या अधिवेशनामध्ये मल्लिकार्जुन खरगे अध्यक्ष, राहुल गांधी, शशी थरूर अशी अनेक नेत्यांची भाषणं झालेली आहेत. ही भाषणं ऐकणं, तपासणं काँग्रेसची एकंदर प्रकृती कशी आहे ते समजण्याच्या दृष्टीनं आवश्यक असतं. आपण MRI वगैरे काढतो ना, काँग्रेसच्या नेत्यांची ही भाषणं म्हणजे काँग्रेसच्या प्रकृतीचा MRIच आहे. खरगे काय म्हणाले? खरगे असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा निवडणूक झाली तो शुद्ध फसवणुकीचा प्रकार होता. EVMच्या माध्यमातून भाजपनं हे यश मिळवलं. आता पुन्हा ज्या जुन्या मतपत्रिका शिक्का मारायचा त्याच्यावर, ती पद्धत पुन्हा आता अंमलात आणा, आम्हाला EVM नको. राहुल गांधी काय म्हणाले? राहुल गांधी म्हणाले, जातीनिहाय जनगणना हा एकच देशाच्या सर्व रोगांवर, विकारांवर, समस्यांवर रामबाण उपाय आहे. शशी थरूर यांचं भाषण थोडं वेगळं आहे. ते असं म्हणाले की काँग्रेस हा भूतकालीन पक्ष नाही राहू शकत. भूतकाळात त्या काँग्रेसच्या कामगिरीचा अभिमान बाळगून त्या भांडवलावर आता काँग्रेस नाही जगू शकत. काँग्रेसनं भविष्यात आपण काय करणार आहोत ते सांगायला पाहिजे. काँग्रेस हा सकारात्मक पक्ष आहे असं लोकांना वाटलं पाहिजे. तो केवळ टीका करणारा पक्ष आहे सत्तारूढ पक्षावर. एवढीच मर्यादित प्रतिमा काँग्रेसला यश देणार नाही असं शशी थरूर म्हणाले. शशी थरूर जे म्हणाले ते प्रत्यक्षात आणणं काँग्रेसला शक्य आहे का ते आपण पाहू.
कारण परिस्थिती भारतातली आहे ती एकंदर पूर्णपणे वेगळी आहे. काँग्रेसनं काय केलं होतं? स्वातंत्र्य संग्रामाची परिणती अखंड भारतात न होता काँग्रेसनं देशाची फाळणी केली आणि भारताचा फार मोठा भूभाग पाकिस्तानी मनोवृत्ती, इस्लाम धर्म यांच्या स्वाधीन केला. तुम्हाला या भूमीवर, हिंदू भूमीवर एक स्वतंत्र राष्ट्र स्थापन करा सार्वभौम, आणि जगाला दाखवून द्या की तुम्ही पण चांगलं काम करू शकता. आज तो पाकिस्तान हा जागतिक आतंकवादाचं केंद्र बनलेला आहे. त्यामुळे भूतकालीन परिस्थितीचा अभिमान बाळगून काँग्रेस राजकारण करणार करणार म्हणजे काय करणार? आणि मग स्वतंत्र भारतात सुद्धा एकदा भूमी बळकवण्याचं वेड लागलं की स्वतंत्र भारतात काँग्रेसनं पाकिस्तानी प्रवृत्तीला सांगितलं, वक्फ बोर्ड स्थापन करा, आम्ही तुम्हाला हवी तेवढी भूमी देतो. आता मोदी सरकार जे आहे, भारत सरकार जे आहे, ते काय करत आहे की फाळणी झाली काँग्रेसची भारताची, त्याच्यातून ज्या विघटनकारी प्रवृत्तींना उत्तेजन मिळालं आणि हिंदूंची ऊर्जा कुंठित झाली, तर विकसित भारताचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून फाळणीच्यामुळे जी हानी झाली ती भरून मोदी काढतायत. वक्फ बोर्डाकडून भूमी संदर्भात काँग्रेसनं जे इस्लामला झुकतं माप दिलं होतं, आता मोदी सरकार त्या विषयात काही नियंत्रण आणतंय, कठोर पावलं उचलतंय आणि जी लाटलेली भूमी असेल ती काढून घेत आहे. म्हणजे काँग्रेसनं जे आत्तापर्यंत केलं देशाच्या एकंदर स्थैर्याच्या बाबतीत, सार्वभौमत्वाच्या बाबतीत ज्या चुका केल्या होत्या त्या आता भाजप सुधारत आहे. तर या चुका सुधारू नका असं काँग्रेसला म्हणता येत नाही, काँग्रेसची अडचण आहे. पण त्या चुका जर सुधारल्या गेल्या तर मग मुसलमानांचं काही आत्तापर्यंत जे फुटीरपणाचं राजकारण आहे ते चालू होत नाही, त्यामुळे काँग्रेसची मतपेढी धोक्यात येते असं काँग्रेस भूतकालीन परिस्थिती म्हणतायत शशी थरूर. आणि भविष्यातलं काय दाखवणार काँग्रेस? भविष्यामध्ये काय दाखवणार? भविष्य हे बहुसंख्याक घडवत असतात आणि अल्पसंख्याक त्यांना साथ करत असतात.
बहुसंख्याकांच्या विषयात काँग्रेसनं नेहमीच हातचे राखून ठेवलेले आहेत, किलमिश आहे. बहुसंख्याक हे शोषक अशी प्रतिमा काँग्रेसनं निर्माण केली. हिंदूंना नेहमी त्यांनी अपराधी, गुन्हेगार, दोषी ठरवलेला आहे. त्यामुळे तोही एक प्रश्न आहे की काय करायचं. आता 26/11/2008 मध्ये मुंबईवर जो पाकिस्ताननं उघड उघड ज्या अजमल कसाबच्या माध्यमातून हल्ला केला, तर हा सगळा जो भारताच्या सार्वभौमत्वावर आतंकवादी हल्ला आहे त्याचा जो मुख्य सूत्रधार तहव्वूर राणा, <clears throat> त्याला आता भारतानं अमेरिकेकडून, अमेरिकेच्या कारागृहात तो होता तिथून उचलून त्याला आता भारतात आणले आणि आता भारत त्याला शिक्षा देईल. भारताचा सन्मान, भारताचे नागरिक, भारताचं हित यांच्याशी जो दुर्व्यवहार करेल त्याला आम्ही आमच्या कायद्याच्या निर्बंधाच्या चौकटीत आणून योग्य ते शासन करू, असं गृहमंत्री अमित शाह म्हणाले. त्यामुळे काँग्रेस आत्ता हतबल झालेली आहे. काँग्रेसला कळत नाहीये काय करायचं ते. त्यामुळे काँग्रेसचं हुकमाचं एक हत्यार काय असतं की मग समाजाची विभागणी करायची, एक समाज घटक <clears throat> याची भीती दुसऱ्या समाज घटकाला दाखवायची. तेच राहुल गांधी करतायत. जातीनिहाय जनगणना म्हणजे जाती जातींमध्ये भांडणं लावायची आणि मग या भांडणाचा जो काही परिणाम होणार आहे वाईट, तो जर तुम्हाला होऊ द्यायचा नसेल तर मग काँग्रेसची साथ करा, काँग्रेस मार्ग काढेल, कारण काँग्रेस सगळ्यांना बरोबर घेऊन जातो, अशी मांडणी राहुल गांधी यांना करायची आहे. तर हे शक्य नाहीये. कारण का पहा, म्हणजे आता पुन्हा लोक जागृत होत आहेत, लोकांमध्ये मंद गतीनं, पण लोकांमध्ये हळूहळू हळू जागेपणा येतोय आणि त्यामुळे लोकांना आता आश्चर्य वाटतंय की आपण गांधी नेहरूंवर एवढा विश्वास का ठेवला. माझं हे म्हणणं कदाचित अतिशयोक्त वाटेल, पण ती सुरुवात झालेली आहे. ज्यांनी फाळणी केली, ज्यांनी काश्मीर देऊन टाकला पाकिस्तानला अर्धा, आणि ज्यांनी हिंदूंना दोषी ठरवलं, शोषक ठरवलं, आणि मुसलमानांची काही चूक नाहीये, <clears throat> मुसलमानांच्या देशभक्तीविषयी काही शंका घ्यायची नाही, आणि राष्ट्रीय प्रवाहात मुसलमानांना आणण्यासाठी हेतून काँग्रेसनं काही केले नाही, त्या गांधी नेहरूंवर आपण एवढा विश्वास कसा ठेवला? गांधींना आपण फादर ऑफ the nation केलं आणि नेहरूंना 16-17 वर्ष पंतप्रधान, आणि नेहरू घराण्याकडे, नेहरूनंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधींना सुद्धा आम्ही पंतप्रधान करायला निघालो होतो.
लोकांना याचं आश्चर्य वाटतंय की आपल्या हातून अशा चुका का झाल्या. काँग्रेसला भविष्याचं राजकारण, शशी थरूर म्हणतात भविष्याचं करणार म्हणजे काय करणार? मुख्य प्रश्न राष्ट्रवादाचा आहे तो. काँग्रेसला हिंदी राष्ट्रवाद निर्माण करायचा आहे, हिंदू राष्ट्रवाद नकोय. पण हिंदी राष्ट्रवादामध्ये सामील व्हायला मुसलमान तयार नाहीयेत आणि आता मुसलमानांना वळवून हिंदी राष्ट्रवादात तुम्ही सामील व्हा, आमचं ऐका असं म्हणण्याची काँग्रेसची छाती नाही, कोणाचीही नाही, खरग्यांची नाही, राहुलची नाही, सोनिया गांधींना तर प्रश्नच येत नाही. काँग्रेसमध्ये एक नेता असं नाही की जो मुसलमानांना सांगेल हिंदी राष्ट्रवादात सामील व्हा, कारण त्यांना फुटीरता, पाकिस्तानी तुम्हाला पाहिजे तेवढी पाकिस्तान भारतात निर्माण करा असं अघोषित स्वातंत्र्य अनुमती काँग्रेसनं मुसलमान पाकिस्तानी प्रवृत्तीला मुसलमानांना दिलेली आहे. त्यामुळे काँग्रेस करणार काय? हिंदूंची तर बाजू घेता येत नाही, त्यामुळे मग कधी कधी देवळात जायचं असे नाटकं काँग्रेस करतं. पण हिंदू हे या देशातले सकारात्मक बोलायचं म्हणजे सकारात्मक बोला असं काँग्रेस म्हणतंय, टीकात्मक बोलू नका. सकारात्मक काय बोलणार? सकारात्मक बोलणार म्हणजे ज्या देशात हिंदू बहुसंख्याक आहे मान्य करावं लागतं, ते काँग्रेसला करायचं नाही आहे. या देशाची संस्कृती हिंदूंनी घडवली हे सांगावं लागतं, त्याला सकारात्मकता म्हणतात. ते काँग्रेसला करायचं नाहीये. त्यावेळी शशी थरूर म्हणाले तरी शशी थरूरांनी याच्यावर आणखीन एक व्याख्यान द्यायला पाहिजे की हे सकारात्मकता काँग्रेस कशी कार्यवाहीत आणणार आहे. सकारात्मकता म्हणजे हा देश हिंदूंचा आहे ही सकारात्मकता आहे. ते काँग्रेस कधीही बोलणार नाही. हिंदूंच्या आधी मुसलमानांचे अधिकार ही काँग्रेसची अधिकृत भूमिका आहे. त्यामुळे शशी थरूर काय करणार हा प्रश्न आहे. शशी थरूर एकटे पडणार आहेत. आणि मग टीकात्मक बोलू नका केवळ असं शशी थरूर म्हणतात. काँग्रेसला दुसरा पर्यायच नाहीये, कारण काँग्रेस केवळ मतपेढीचं राजकारण करत असल्यामुळे मतपेढीला आत्ता जे काही देशात मोदी संक्रमण, क्रांती, मन्वंतर, परिवर्तन करतायत ते मुसलमानांच्या मतपेढीला मान्य नाही. त्यामुळे काँग्रेसला टीका करण्यावाचून दुसरा कार्यक्रमच नाही.
म्हणून जातीनिहाय जनगणना केली की भांडणं लावता येतील. त्यामुळे काँग्रेसकडे सकारात्मकता नाहीये, भविष्यासाठी कार्यक्रम नाहीये. काँग्रेस हा आत्ता दुर्दैवानं प्रसार माध्यमांच्या जीवावर जगणारा पक्ष राहिलेला आहे. या संदर्भात प्रसार माध्यमांकडे पण आपल्याला बघायला लागणार आहे. आत्ता जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या विषयात पुण्यामध्ये गर्भवती महिलेचा मृत्यू उपचार न मिळाल्यामुळे झाला, जी माहिती पुढे येते आहे त्याच्यावरून प्रसार माध्यम दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि त्यातले डॉक्टर यांच्यावर अन्याय करतायत का? न्यायालयाचं काम कसलेही पुरावे न बघता काही विशिष्ट नेत्यांना हवंय म्हणून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची अपकीर्ती करायची असं प्रसार माध्यमांनी ठरवलंय का? हे प्रसार माध्यमांमधले जे ज्येष्ठ लोक आहेत, आता पूर्वी श्रीपाद शंकर नवरे होते, त्यांच्याकडे आपण जाऊ शकत होतो. आज तशी माणसं नाही आहेत पत्रकारांमध्ये की ज्यांच्याकडे आदराने काका नवरे वारले त्याला मी त्यांच्या शोकसभेत भाषण केलं होतं आणि तेव्हा मी सांगितलं, प्रेस काउन्सिलचे अध्यक्ष न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे सावंत हे त्या सभेचे अध्यक्ष होते. मी त्यांना म्हटलं की तुम्ही प्रेस काउन्सिलचे आज अध्यक्ष आहात, प्रेस काउन्सिल जेव्हा अस्तित्वात आलं नव्हतं तेव्हा काका नवरे हे अघोषित प्रेस काउन्सिलचे अध्यक्ष होते. सर्व पत्रकार त्यांच्याकडे आपल्या समस्या घेऊन जात असत आणि ते निष्पक्षपातीपणे त्या समस्या सोडवत असत. आज असं पत्रकारांमध्ये कोण आहे की जो पत्रकारांना सांगेल की तुम्ही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचं प्रकरण बघता, <clears throat> त्या महिलेला गर्भाशयाचा कॅन्सर आहे, तिला तुम्ही दिवस जाऊ देऊ नका असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने सांगितलेलं आहे, तुम्ही दत्तक घ्या, तुम्हाला हे बाळंतपण परवडणार नाही. हे का नाही माहिती पुढे आली पहिल्याच दिवशी? ही हळूहळू झिरपत झिरपत ही माहिती येते. तिचा मृत्यू दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झालेला नाही. सगळ्या लोकांना असं वाटत होतं की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात तिचा मृत्यू झाला आणि डॉक्टर उघड्या डोळ्यांनी बघत बसले. असं नाही घडलेलं. ती दुसऱ्या रुग्णालयात गेली आणि तिथे तिचा मृत्यू झालाय. मी त्या मृत्यूचं महत्व अजिबात कमी समजत नाही, ते निषेधार्हच आहे. तिच्यावर उपचार व्हायला हवे होते, पण त्याला 100% सर्व प्रकारानं केवळ दीनानाथ मंगेशकर रुग्णालय उत्तरदायी आहे, कारणीभूत आहे असं नाही. तेव्हा प्रसार माध्यमांची भूमिका या प्रकरणातली थोडीशी जशी असायला पाहिजे तशी राहिलेली नाही, थोडी डागाळलेली आहे. ही गंभीर घटना आहे असं मला वाटतं. जेवढा तो मृत्यू गंभीर आहे तेवढीच प्रसारमाध्यमं जर अशा प्रकारे आपल्या कुठल्या तरी एका नेत्याला सांभाळण्यासाठी दुसऱ्या चांगल्या संस्थांची अपकीर्ती करणार असतील तर ते प्रकरण गंभीर आहे असं मला वाटतं. मित्रो, जाता जाता एक राहुल गांधींनी आता काल सावरकरांच्या विषयात, तर आज महावीर जयंती आहे, सावरकरांविषयी सर्वसाधारण भावना काय होती ते महावीर जयंतीच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. 1945च्या सुमाराला सावरकरांची प्रकृती अतिशय बिघडली होती. त्यांना पूर्ण 2-4 महिने पूर्ण विश्रांती आवश्यक आहे असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यावेळेला वालचंद हिराचंद समूहातले शेठ गुलाबचंद हिराचंद हे सावरकरांना भेटले आणि म्हणाले, आमच्या वालचंद नगरमध्ये विश्रांतीसाठी आपण यायचंय, आम्ही सगळी व्यवस्था करू, आपल्याला काही त्रास होणार नाही, पूर्ण विश्रांती आमच्या इथे या. आणि सावरकर वालचंद नगरला गेले. त्यावेळेला शेठ गुलाबचंद यांचा जो या व्यवस्थेतला जो अधिकारी होता, मोठे लोक आल्यानंतर त्यांची कशी व्यवस्था करायची, तो अधिकारी शेठ गुलाबचंद यांच्याकडे आला आणि म्हणाला, आत्ता जे पाहुणे आपल्याकडे आलेले आहेत त्यांची व्यवस्था कशी करायची आहे, सूचना द्या. तेव्हा शेठ गुलाबचंद असं म्हणाले, साक्षात तीर्थंकर महावीर आपल्याकडे आले तर आपण त्यांची व्यवस्था कशी करू तशी सावरकरांची करायची आहे, आम्हाला ते तेवढेच पूज्य आहेत. राहुल गांधी यांच्यावरचा जो अभियोग आहे तो चालेल, त्यावेळेला राहुल गांधींना सविस्तर चर्चा हवी ना, तर हा सविस्तर चर्चेचा एक भाग आहे. हा किस्सा म्हणजे की सर्वसामान्य लोकांच्या मनात सावरकरांविषयी काय भाव आहे तो मी सांगितला. सावरकरांची अंत्ययात्रा गिरगावातून जाताना राहुल गांधींनी बघायला पाहिजे होती किंवा त्यांना ती जाणून त्यांनी घेतली पाहिजे. सावरकरांना जनसामान्यांपासून दूर ठेवण्याचा काँग्रेसने जो आटोकाट प्रयत्न केला तो त्या दिवशी लोकांनी हाणून पाडला. मुंगी शिरायला जागा नव्हती एवढी गिरगावात गर्दी होती. आणि प्रत्येक इमारतीतून सावरकरांवर, सावरकरांच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी होत होती. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.